शेतकरी राजाच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. भाद्रपदी बैलपोळा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातील निरगुडे गावातही दिनांक 21 सप्टेंबर रोजी परंपरेनुसार पोळा साजरा केला गेला. यावेळी बैलाला सजवून त्याची पारंपरिक वाद्य वाजवत भंडाऱ्याची उधळण करत मिरवणूक काढण्यात आली. नंतर वैशिष्ट्य म्हणजे गावातील जागृत अशा हनुमान मंदिराच्या अतिशय लहान द्वारातून कितीही मोठा बैल आतमध्ये येतो व मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात येते. हेच पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनीही उपस्थित राहून सर्वांसोबत नाचण्याचा आनंद घेत सर्वांना बैलपोळ्यानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी, पाहुयात.
चालू करण्याचे मालक आहात. ज्या दिवशी आपण म्हातारपणा उभारले जातात त्या दिवशी सांगितलं होतं आणि ज्या दिवशी कार्य चालू केले.
खरं तर विकी भाऊंचा आपल्या गावावरती या ठिकाणी हा मोबाईल जमा केलेला आहे. त्यांचा मोबाईल असेल त्यांनी आपल्या वेळेत सांगितले आहे. एक मोबाईल हरवलेला आहे, तो या ठिकाणी जमा झालेला आहे. ज्यांचा मोबाईल असेल त्यांनी.
श्री क्षेत्र निरगुडेच्या माझ्या सगळ्या बांधवांना, भगिनींना पोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर आपला बळीराजाचा सण आहे, शेतकऱ्याचा सण आहे आणि आज अतिवृष्टीचं संकट आहे, उद्या दुष्काळाचं संकट आहे, कांद्याला भाव नाहीत, हे सगळं असताना कुठेतरी या सगळ्या जखमावर फुंकर म्हणून आजचा सण तुम्ही उत्साहात साजरा करताय. खरं तर म्हाळुंगे पडवळच्या पोळ्याला गेल्या वर्षी होतो आणि या वर्षी ताईंनी मला, शोभाताईंनी आवर्जून सांगितलं होतं, काही झालं तरी यावेळी श्री क्षेत्र निरगुडेला यायला पाहिजे. सरपंचांनी मला सांगितलं होतं, काही झालं तरी आज यायचंय. आणि आज खरं तर तुमच्या सगळ्यांचा आभार का हा जो देखणा सोहळा आहे, मागं मी आलो होतो तेव्हा या देवडीतून बैल जातो कसा हा मला प्रश्न पडला होता. आज तो बघायची संधी तुम्ही सगळ्यांनी दिली, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बैलपोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा. जय शिवराय.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.